पुण्यातील सुप्रसिद्ध आणि सामाजिक विषयावरील परखड मतांसाठी ओळखले जाणारे विधिज्ञ ॲडव्होकेट असीम सरोदे यांना मोठा झटका बसलाय. सार्वजनिक कार्यक्रमात न्यायव्यवस्था, राज्यपाल आणि विधानसभा अध्यक्ष यांच्याविषयी केलेल्या आक्षेपार्ह वक्तव्यामुळे महाराष्ट्र आणि गोवा बार कौन्सिलने त्यांची वकिलीची सनद 3 महिन्यांसाठी रद्द करण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. महाराष्ट्र आणि गोवा बार कौन्सिलने सोमवारी हा निर्णय दिला. ॲडव्होकेट विवेकानंद घाटगे यांच्या अध्यक्षतेखालील समितीने हा निर्णय घेतला आहे. तपशील माहिती, कारवाई, वकिलीची सनद 3 महिन्यांसाठी रद्द. निर्णय देणारी संस्था महाराष्ट्र आणि गोवा बार कौन्सिल. कार्यवाहीचे कारण सार्वजनिक कार्यक्रमात न्यायव्यवस्था, राज्यपाल आणि विधानसभा अध्यक्ष यांच्याबद्दल आक्षेपार्ह वक्तव्य. परिणाम, सनद रद्द झाल्यामुळे ॲडव्होकेट सरोदे यांना पुढील 3 महिने न्यायालयात युक्तिवाद करता येणार नाही. ॲडव्होकेट सरोदे हे सर्वोच्च न्यायालयात शिवसेना पक्ष आणि चिन्हाबाबत सुरू असलेल्या महत्त्वाच्या सुनावणीत सहभागी असणाऱ्या वकिलांपैकी एक आहेत. त्यामुळे या निर्णयामुळे त्यांच्या कायदेशीर कामकाजावर थेट परिणाम होणार आहे. असीम सरोदे यांनी एका जाहीर कार्यक्रमात केलेली काही वक्तव्ये बार कौन्सिलच्या कारवाईला कारण ठरली. त्यांनी राज्यपालांचा उल्लेख करताना राज्यपाल फालतू आहेत असे विधान केले होते. तसेच त्यांनी न्यायालय सरकारच्या दबावाखाली आहे व निकाल सरकारच्या बाजूने दिले जातात अशी टिप्पणी केली होती. या वक्तव्यामुळे न्यायव्यवस्थेचा अपमान झाला आणि न्यायालयाविषयी अविश्वास निर्माण झाल्याची तक्रार बार कौन्सिलकडे दाखल करण्यात आली होती.